नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर मग कसं चाललं आहे? थंडी पडली आहे ना? आमच्याकडे भरपूर थंडी आहे आणि ऊनही भरपूर आहे. आता मी थंडीत नाही आहे, उन्हात आहे, कारण की आत्ता वाजले आहेत 12. मी नित्याला स्कूलला सोडलं आहे आणि मी आली आहे बोईसरलाच आहे. मी कुठे आहे ते मी तुम्हाला सांगते. बोईसरला स्टेशनवर उतरल्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर जे सर्कस ग्राउंड म्हणतात तिकडे खरं म्हणजे हँडीक्राफ्टचं हे भरलं आहे, एक्झिबिशन भरलं आहे. एक्झिबिशन नाही म्हणता येणार, दुकानं आहेत आणि असं थोडंसं लहान मुलांना खेळण्यासाठी असे पाळणे वगैरे आहेत. आणि हे सगळं संध्याकाळी असतं. फक्त इकडले जे मधले शॉप्स असतात ते आत्ता उघडलेले असतात. सो आम्ही कालसुद्धा आलो होतो. मला छोट्या छोट्याशा गोष्टी हव्या होत्या, तर इकडे मिळाल्या, त्या मी घेतल्या आहेत. तर आज मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी पुन्हा आली आणि माझी फ्रेंड आहे नेहा, तिला थोडं तिने घेतलेल्या वस्तू चेंज करायच्या आहेत म्हणून मी आली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की तिकडे काय काय आहे, पटापट दाखवते काय काय आहे ते. आता मी आहे एंट्रन्सला आणि हे बघा, हे इथे असे पाळणे आहेत. नित्याला इकडे मी अजून घेऊन आली नाही आहे, कारण की इथे जर घेऊन आली तर नित्याला ह्याच्यात जायला म्हणजे मला घेऊन जायलाच लागणार. सो त्याच्यामुळे. आणि काल बघा हे जे शॉप्स दिसत आहे ना, तिकडून काल माझ्या स्कूलच्या फ्रेंड्सने सगळं बाय केलं होतं, काय काय टॉप्स वगैरे कमी रेटमध्ये होते, 200, 150, 100. आणि इकडे आहे मॅट. आणि इथे आहेत पॉट्स. हे पॉट्स आहेत काचेचे, मातीचे, वेगवेगळे छान छान. मी आत्ता सकाळी नेहासोबत आली आहे, तिने काहीतरी घेतलेलं ते तिला चेंज करायचं आहे म्हणून. आणि इथे आत्ताच गर्दी नाही आहे. काल नेहा संध्याकाळी आली होती तर तिने म्हटलं की खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच. सो मला आता तुम्हाला नीट दाखवता येईल. हे बघा, हे खूप छान असं लाकडाचं आहे, मस्त बनवलं आहे. हे छोटंसं, या गाड्या आहेत, चेअर. हे लोक इकडेच पॉलिश करतायत आणि बनवतायत. हे आहे ट्रे. हे सगळं लाकडाचं आहे का? सॉरी,
शीशम।
जिक्सम, सीसम.
शीशम।
ये क्या होता है?
लकड़ा होता है, मजबूत होता है।
ओके ओके ओके. हा एक लाकडाचा प्रकार आहे आणि ते म्हणतायत की ते सुद्धा मजबूत असतं लाटणं. आणि हा मस्त असा छोटासा बॉक्स आहे. वाव, हा किती सुंदर आहे.
हे कीचं आहे, आपण ज्याला की लावू शकतो. इथे आहे सगळं लेडीज वेअर आणि सगळं सेलमध्ये. हे मी तुम्हाला पटापट दाखवते. छान छान आहेत. आणि आत्ता आपली दिवाळीलाच खूप शॉपिंग झाली आहे, सो आपण आत्ता काही इकडे बाय नाही करत आहोत. हे लहान मुलींचं आहे, नित्याच्या एज ग्रुपचं. पण एक्सक्यूज मी. सो चला आपण आता जाऊया नेक्स्ट शॉपमध्ये. तर मी आता जाते नेहाजवळ. नेहा इकडे होती काल, तिने इकडे शर्ट्स घेतली होती. वाव, इकडे छान सेल लागले बघा, 500ला 3 आणि 200ला 1 शर्ट्स आहेत. आणि काल नेहाने घेतलेली, तिने म्हणाले की खूप चांगली क्वालिटी आहे आणि चांगले शर्ट्स आहेत. मी व्हिडिओ करते आणि ही आहे नेहा. तुम्हाला माझ्यासोबत नेहा नेहमी दिसते. नेहा कोण आहे? नेहा माझी एकदम बेस्ट फ्रेंड आहे आणि ती माझी गॉसिप पार्टनर आहे. तिचा मुलगा आणि माझी मुलगी म्हणजे नित्या आणि दिव्यांश हे दोघं बेस्ट फ्रेंड आहेत. स्कूलच्या फर्स्ट डेपासून ते एकत्र आहेत. त्यामुळे तुम्हाला जेव्हा मी स्कूलमधून कुठे जाते तेव्हा नेहा नेहमी माझ्यासोबत असते. हे बघा, खूप छान असे शर्ट्स आहेत, टी शर्ट्स आहेत. चला, नेहाचं घेऊन झालेलं आहे. मे बी तिला एक्सचेंज करायचं होतं. ॲपल कट में भी है क्या की सिर्फ फॉर्मल ही है? ये ॲपल मग काय नेहा, मी तुला तेच विचारेल ॲपल.
अरे मला नाही माहिती का.
ओके. आता मी आली आहे इथे. हे पण त्याच्यामध्येच आहे, पण हे आहे 30 रुपीज सेल किंवा 30 रुपीज प्रोडक्ट, 130 रुपये प्रोडक्ट असं आहे. तर काल मी आली होती तेव्हा मी यातली ही वाली कुंडी घेऊन गेली आहे. मला एक मनी प्लांट लावायचा आहे घरी, त्याच्यासाठी ही मी 30 रुपयाला घेतली. या बादल्या आहेत, हे टप आहेत आणि हे मोठे टप आहेत, एकदम मोठे. हे बघा, असं इतका हात जातो, एवढे मोठे आहेत. आणि हे आहेत 130 रुपयाला, फक्त 130 रुपये. स्वस्त आहे 130 रुपये म्हणजे. हे बघा, काचेची बरणी आहे, ही पण फक्त 130 रुपये आहे. आणि ह्या सगळ्या 30-30 रुपयावाल्या आहेत. इथे हे जे बास्केट वगैरे आहे ना, ते पण 30-30 रुपयेच आहे.
तर ह्याच्यातली सुद्धा मी एक गोष्ट घेतली आहे, ती तुम्हाला मी दाखवते. नित्याचे सगळे कलर्स, पेन, पेन्सिल ठेवण्यासाठी, कारण की ती सगळं घरामध्ये पसारा करते. सो त्याच्यामुळे हे बघा, हे जे दिसत आहेत ना, सो मी हे घेतलं आहे नित्याला, ते पण 30 रुपयाला घेतलेलं आहे. असे खूप छान छान आहेत कंटेनर वगैरे, पण काय होतं ना की आपल्याला इकडे आवडते म्हणून आपण घेतो आणि मग घरी या गोष्टींचा जास्त पसारा होतो, त्याच्यामुळे मी जास्त काहीच नाही घेतलं आहे. <laughs> हे बघा, इकडे पण एक आहे, आपण कुंडीसारखं लटकवू शकतो, डब्बे आहेत. आणि इथे आहेत बोर्ड्स. आता नेहा आली आहे हे बोर्ड घ्यायला, तिला दिव्यांसाठी स्टडी टेबल घ्यायचं आहे. तर हे बघा, इकडे स्टडी टेबल आहे आणि हे फक्त 350 रुपयाला आहे. तर हे बघा, खूप छान आहे, म्हणजे 350 रुपयाच्या क्वालिटीच्या मानाने खूप चांगले आहेत. आणि मी आणखीन एक घेतलं होतं, तेही मी तुम्हाला दाखवते. बघा, ही त्या दिवशी मी ही जी आपली तुळशीचं झाड लावायला कुंडी घेतली होती ना बाहेरून, ती मी 50 रुपयाला घेतली, म्हणजे 50 सांगितलेले, 40ला घेतली आणि इकडे फक्त 30 रुपयाला आहे. सो 10 रुपयाचा फरक आहे. आणि इकडे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ज्या सुरी आहे, कलथा आहे, टंग क्लीनर आहे. ह्याच्यातलं तर ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी आपल्या घरी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्यातलं काहीच नाही घ्यायचं होतं. मी जास्त काही घेतलं नाही आहे. हां, तर मी काल काय घेतलं तर हे बघा, मी हा एक छोटासा ब्रश घेतला आहे. तर हा ब्रश मी कशासाठी घेतला तेही सांगते. आपल्या किचनमधलं जे बेसिन आहे ते स्वच्छ करण्यासाठी मी तो ब्रश घेतला आहे, बस, दुसरं काहीच नाही. हे आहेत नित्याच्या स्कूलमधल्या स्टुडंटचे पॅरेंट्स, ते सुद्धा इकडे आले आहेत शॉपिंग करायला. झालं नेहा, दाखव कोणता घेतलास. नेहाने घेतलाय मोटू पतलूचा बोर्ड. आणि इथे आहेत तेच स्टडी टेबल. आणि इथे आहेत हे मास्क. हे मास्क घातल्यावर खरोखरचेच वाटतात आणि आम्ही घाल. हा बघा, हाय मास्क आणि हा मी लायन ना ग, हा घालून दाखवते कसं दिसतोय.
लेपट लेपट.
जो आपल्याकडे आता आलाय तो का दिसतोय, कसा दिसतोय, चांगला दिसतोय.
हा. छान.
<laughs> चला, हा फक्त एक फनी पार्ट होता, हा पण घेत नाहीये. नित्याला आवड कितीला आहे हा? हा नित्याला आवडतं ग, पण घाबरली वगैरे तर त्याच्यासाठी मग.
50. हा, नको.
गालीचा खूप छान वाटतं ना खाली अंथरायला, भारी वाट. खूप छान छान आहेत ग डिझाईन्स. हे बघ ना, सेम मार्बल सारखं वाटतंय समोरचं. हे कितीला घेते तू पायपुसणी?
150.
दोन. मस्त आहे आणि दिसायला पण फॅन्सी आहेत.
आणि घसरणार म्हणजे असं घसरायला वगैरे नाही होत असं.
150ला 2.
हे बघ, हे पण बघ ना.
हां, 100 150ला दोन घेतली. हे बघा, हे जे कार्पेट आहे ना त्याच्यातलेच हे छोटे छोटे मॅट्स बनवलेले आहेत. खूप छान आहे. कलर बघ ना काय सुंदर आहे. ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे. ह्याची प्राइस काय आहे?
वो 12,000 का है।
ओके, ह्याची ही जे मी तुम्हाला दाखवते ना त्याची प्राइस आहे 12,000.
वही साइज में आपको 4,500 का मिलेगा वो लास्ट में.
ओके, हे भरपूर मोठं आहे, मी तुम्हाला पटापट पटापट दाखवते. इकडे काय आहे, इकडे सगळे कवर्स आहेत आणि या ह्याच्याच ऑपोजिट साईडला आहेत हे सगळं लेडीज कलेक्शन, जिकडे क्लिप्स, मंगळसूत्र, कानातली बँगल्स. आणि आमच्या ताई काय घेत आहेत गळ्यातलं छोटीला.
पोरींसाठी.
<laughs> मग त्याला पण काहीतरी घ्यायला लागेल तिला घेतल्यावर.
तो नाही एवढं काही.
नाही.
हा, हिलाच खूप आवड आहे.
<laughs> इथे आहेत कुर्ती. काल आम्ही इकडे कुर्ती विचारली होती, खूप छान आहेत आणि कॉस्टिंग पण खूप नाही आहे. मला तो खरंच नाही येल्लो चांगला वाटतोय का?
काल आपण बघितलं.
हां, पण साईज नाही आहे ना गं. तिकडे कुर्ते मला आवडले, मला ह्याच्यातले आवडले होते, पण ह्याच्यामध्ये एक साईज कमी आहे आणि ह्याच्यामध्ये साईज आहेत पण ह्याच्यात आवडत नाही आहे.
तेवाले आपण ते बघितलं ना, वन पीस होते बघ, तू अपूला.
हां, अपूने तशातलाच बड्डेला घेतला. हां, एक मिनिट दाखवते ना. पण तिने 600ला घेतला. इथे कुर्तीज आहेत, इथे साडी. हां, कोलकाताचा आहे ना, कोलकाताचा हँडवर्क आहे.
साड़ी, ड्रेस, बेडशीट्स, सब ड्रेस मटेरियल है, बेडशीट है, साड़ी है. फर्स्ट टाइम आया बट
ये भी साड़ी है क्या?
साड़ी.
क्या प्राइजेस से स्टार्ट होती है?
ये 1650 का है, 950 से स्टार्ट.
स्टार्ट होती है और वो कितने तक है?
3.5.
इथे नॉर्मल कुर्तीज आहेत. चल, इथे सगळ्या थंडीच्या वस्तू आहेत, सॉक्स, चप्पल एक. आणि इकडे आहेत सेम कोलकाता लखनवी. या आहेत लाक्सच्या बँगल, मेटल्सच्या आणि लाक्सच्या बँगल्स. आणि हे आम्ही काल बघितल्या होत्या. आणि इकडे बघा, लहान मुलींच्या सुद्धा खूप सुंदर बँगल्स आहेत. आणि आत्ता भावाचं लग्न आहे, त्याच्यामुळे नित्याला घ्यायचेच आहेत, म्हणून मी येणार आहे नित्याला. इथे आहेत कुर्तेस जेंट्सचे, शर्ट. इथे पण शर्ट्स बघितलेले.
तो बोलतो मला खाली नको.
इथे लोणचं वगैरे आहे, पिकल. इथे आहे पॉकेट, बॅग्स आणि बेल्ट जेंट्सचे, वॉलेट्स. हां, नाही, इथे आहे चिकनकारी कुर्ती. इथे पूर्ण हा बुकचा स्टॉल आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स आहेत, चिल्ड्रन्सचे आहेत, मोठ्यांचे आहेत, खूप काय काय आहे. मी तुम्हाला सगळं, हे बघा, खूप मोठं आहे, पूर्ण डिटेलमध्ये नाही दाखवू शकत, पण एक थोडंसं दाखवू शकते. जसं की एज्युकेशन बुक आहेत, क्रिएटिव्ह आहेत, मेंटल बुक आहेत. जसं की हे बघा, मेंटल मॅथ्स. सो हे बघा, खूप मोठे आहेत, खूप पुस्तकं आहेत, सगळ्या लँग्वेजमधली आहेत. जर तुम्ही विरारच्या पुढे डहाणूपर्यंत राहत असाल तर एक दिवस येऊन बघू शकता. आणि हे बघा, इथे हे असे वन पीस आहेत. एक महिना असतं, 1 ते 1.5 महिना, तर तुम्ही केव्हाही येऊ शकता इकडे या 1 ते 1.5 महिन्यामध्ये. आणि या सगळ्याची कॉस्ट फक्त आणि फक्त 300 रुपये आहे. कुठचंही घ्या, फक्त 300. हो, खूप छान वाटतात ते, मला आवडले. फक्त 300 रुपये कॉस्ट आहे सगळ्याची.
मला रेड कलर इसमें रेड कलर है क्या भैया?
350.
सॉरी सॉरी सॉरी, 350, 350 कॉस्ट आहे या सगळ्याची. कोणताही घ्या, मोठा घ्या, छोटा घ्या, शॉर्ट घ्या, काही घ्या, सगळ्याची किंमत 350. आणि हे तुम्ही समोर समोर बघू शकता, हे जे आहेत ना खूप छान वाटतात रिअलमध्ये. त्याचा कपडाही खूप छान आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते, खूप छान आहे. हे आहेत छोटे फॅन्सीमध्ये आहेत, पण हे खूप छान वाटतात. ह्याच्यात समोर आहे हे कॉस्मॅटिक, हुडा कॉस्मॅटिक्स आहेत. सो इथे हुडाचे आणि त्याच्यापेक्षा अलग अलग असे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. लिपस्टिक आहेत, खूप सारे शेड्स आहेत, फाउंडेशन्स आहेत, आय शॅडो पॅलेट आहे,
वीडियो बना रहे हैं मैडम?
स्पंज है. क्या है ये? ओके, पैलेट है. वाह, मस्त है, बहुत सारे शेड्स है. क्या कॉस्टिंग है? ये किसका है? हुडा का ही है क्या? नहीं,
नहीं,
क्या कॉस्ट है इसकी?
ये आपको कहीं पे भी मिलेगा 1000 रुपीज़ में मिलता है, मैं 600 में दे रहा हूँ.
ओके.
ये 2000 की कंपनी की MRP है, मैं 1100 में ये दे रहा
ओके, हे आहे 1100 रुपयाला आणि हे 600 ना, 600 रुपयाला.
हूँ.
हे तर एक महिना असते ना ग? हे एक महिना असतं, तुम्ही इकडे केव्हाही येऊ शकता.
देखो ये और एक और चीज़ बता रहा हूँ, पूरे ऑल ओवर इंडिया के अंदर आपको ये सब देखने का नहीं मिलेगा.
पॉकेटमध्ये हे बघ, आय
पॉकेट मनी 160.
हो,
शॅडोज मस्त आहे ना?
क्या रेट है इसका?
ये आपको पड़ेगा 1200 रुपीज़ का.
वाव, मस्त आहे ग,
160 कलर हो गया, 160 कलर इसमें
1200.
मस्त आहे.
आते हैं,
पण मेन बघ ना, कॅरी करू शकतो आपण, पॉकेट टाईप आहे ना.
वॉलेट टाइप ना लेडीज.
पूरा वॉलेट आएगा. दूसरा इसका 1200.
इसका कितना प्राइस है आपने बोला? 1200. इथे आहेत लहान मुलांच्या सगळ्या गोष्टी आणि इथे आहेत पिकल्स. इथे अलग अलग व्हरायटीचे पिकल असतात आणि खूप छान असतात. यातलं यतीनला आवडतं ते म्हणजे फणसाचं लोणचं. ह्यांच्याकडलं फणसाचं लोणचं यतीनला खूप आवडतं, यतीनचं फेवरेट आहे एकदम. आणि इकडे सगळं असतं, आवळा पण असतं. हे बघा, आवळा आहे. खूप व्हरायटीची लोणचं असतात आणि खरंच खूप छान असतात. सो त्याच्यानंतर हे आहे हिंगोळी वगैरे जे असतं ना ते आहे. हे बघा, बडीशेप, हिंगोळी वगैरे. हे ऑलरेडी आपण घरी घेतलेलं आहे. इथे आहे मोबाईल कवर, हँड्स फ्री आणि इथे आहेत फ्रेम्स. हे आम्ही काल बघितलं होतं, खूप छान छान फ्रेम्स आहेत.
होम डेकोरसाठी तर खूपच छान आहेत हे बघा. आणि प्राईस पण खूप छान आहे. हा 3चा सेट आहे. हा कितीला आहे?
ये वाला 900 का सेट आएगा, छोटा वाला 600 रुपये का।
हे बघा, हे 3 आहेत फ्रेम, हे 900च्या सेटमध्ये आहेत. खूप सुंदर आहेत. आणि हे त्याच्यापेक्षा हे वॉशेबल आहे आणि हे खराब होत नाही असं ते म्हणतात.
वॉशेबल आएगा, खराब नहीं होगा 5-6 साल।
आणि हे 600ला 3 आहेत. नाही, हे असे छान वाटतात ग, असं एक मध्ये वरती खालती लावायला
आम्ही काल आमच्या इकडे नवऱ्याचं दुकान बघ हा, पण त्यात एकच पीस आहे तो शिवाजी महाराजांचा.
खूप छान.
तिकडे त्यांचं ते वॉल आहे बघ, आपण सोफावर बसायला चांगलं दिसेल.
हां, आमच्याकडे ऑलरेडी आहे शिवाजीचं. म्हणजे असं आमची ती भिंत खराब झाली आहे ना, तिकडे लावायला चांगलं आहे.
हा.
इथे आहेत गॉगल आणि किचन. नित्याकडे आणि माझ्याकडे गॉगल आहेत, तर आपल्याला नाही घ्यायचं आहे. आणि चला आता संपलं. काल नेहाने इकडून घेतला ना जॅकेट? नाही, तिकडून. हे आहे जॅकेट आणि हे आहेत लेडीज ॲसेसरीज. इथे सगळे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत.
म्हणजे चिनी मातीचे आता आले बघ, तसे तर खाली नव्हते ना.
हो नाही, मी तेच बघितलं पहिले आल्या आल्या. चला तर मग आता आपलं सगळं बघूनही झालंय आणि तुम्हाला दाखवूनही झालंय. आम्ही आता निघतोय. आणि हे बघा, हे आत्ता ओपन करतायत. काल आम्ही आलो तेव्हा नव्हतं, पण ते आता सगळं ओपन करतायत. ते दिसायला खरंच खूप छान दिसतंय. चला आता सध्या तरी आपल्याला काही घ्यायचं नाहीये. अपू येईल, यतीन येईल तेव्हा बघूया आपण जर काही घेतलं तर. आता आपण जातोय परत स्कूलमध्ये, कारण की नित्याची आज मीटिंग आहे स्कूलमध्ये. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुमचा प्रतिसाद असाच राहू द्या माझ्यासोबत, तुमचं प्रेम भरपूर मिळत आहे, असंच मिळत राहू दे. तर आता आपण व्हिडिओचा एंड करूया. जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.